दिवस होता तीस जून दोन हजार बावीसचा. शिंदेंच्या बंडानंतर महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालं होतं. शिंदे भाजप युती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाली होती. उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळलं होतं आणि नवीन सरकारचे वेध लागले होते. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशी अटकळ सगळ्याच राजकीय धुरीणांनी बांधली होती. याच गृहीतकावर आधारित एक प्रेस कॉन्फरन्स दुपारी आयोजित करण्यात आली. प्रेस कॉन्फरन्समध्ये अर्थातच देवेंद्र फडणवीस हे मुख्य वक्त्याच्या भूमिकेत होते. त्यांनी महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील असं सांगून महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा राजकीय भूकंप केला. फक्त चाळीस आमदार असणाऱ्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन देवेंद्र फडणवीस यांनी कसा त्याग केला, भाजप त्यांच्या मित्रपक्षांचा कसा सन्मान राखतो या प्रकारचे नरेटिव्ह मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात आणि माध्यमांमध्ये चालले. पण आता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन भाजपनं त्या बदल्यात नेमकं काय मिळवलंय ते हळूहळू समोर येतंय. लोकसभेसाठी कमी जागा असो किंवा शिंदेंच्या विद्यमान खासदारांचे तिकीट कापणं असो, भाजप हळूहळू हात पसरवतंय आणि त्याचा फटका बसतोय एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. भाजपचं नेमकं राजकारण काय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. hingoli चे हेमंत पाटील, यवतमाळ वाशिमच्या bhavana gavli, रामटेकचे कृपाल तुमाने, नाशिकचे हेमंत गोडसे सगळे एकनाथ शिंदेंचे दिल्लीतले शिलेदार म्हणजेच खासदार. दोन हजार एकोणीसला हे सगळे दिल्लीत खासदार म्हणून निवडून गेले. दोन हजार बावीसला या खासदारांनी शिंदेंना त्यांच्या बंडात साथ दिली. शिंदेंनी पण शब्द दिला होता, जे लोक माझ्यासोबत आहेत त्या सगळ्यांना पुढच्या निवडणुकांमध्ये तिकीट मिळेलच, पण निवडून देखील आणलं जाईल. पण प्रत्यक्षात मात्र तसं काही होताना दिसत नाहीये. एकनाथ शिंदेंवर भाजपचा दबाव वाढतोय आणि आतापर्यंत तीन ते चार विद्यमान खासदारांचं तिकीट हे कापलं गेलंय. दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंना भाजपनं मुख्यमंत्रीपद दिलं, पण त्या बदल्यात आता लोकसभा निवडणुका तोंडावर असताना शिंदेंना भाजपसमोर नमतं घ्यावं लागतंय आणि दुय्यम भूमिका स्वीकारावी लागतीये. आता हे असं का म्हणतीये ते पुढच्या मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया. पहिला मुद्दा येतो तो जागा वाटपाचा. दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेनेनं युती करून लोकसभेची निवडणूक लढवली होती. यावेळेस महाराष्ट्रामध्ये भाजपनं पंचवीस जागा लढवल्या होत्या, तर शिवसेनेनं लढवल्या होत्या तेवीस जागा. तेवीस पैकी शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले. दोन हजार चोवीसला जागा वाटप अद्याप सुरू आहे. आतापर्यंत आठ जागांवर एकनाथ शिंदेंनी त्यांच्या खासदारकीचे उमेदवार हे घोषित केलेले आहेत. एकनाथ शिंदेंना दोन हजार चोवीसला पंधरा ते सतरा जागा मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसला तेवीस जागांवरून सतरा जागांवर झालेली ही पिछेहाट ही गोष्ट एकनाथ शिंदेंसाठी नक्कीच नामुष्कीची आहे. आता पुढचा मुद्दा येतो तो उमेदवार बदलण्याची वेळ शिंदेंवर आली आहे. एकनाथ शिंदेंनी लोकसभेसाठी उमेदवार घोषित केल्यानंतर आतापर्यंत तीन उमेदवार एकनाथ शिंदेंना बदलावे लागलेत. hingoli चे खासदार हेमंत पाटील हे एकनाथ शिंदेंच्या बंडामध्ये पहिल्या दिवसापासून सक्रिय होते. shrikant शिंदेंच्या ते अत्यंत जवळचे मानले जातात, पण तरीही भाजपच्या दबावामुळे आता एकनाथ शिंदेंना हेमंत पाटील यांचा पत्ता कट करावा लागला.
हेमंत पाटील यांच्या ऐवजी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून खासदारकीचं तिकीट देण्यात आलंय. यवतमाळ वाशिमच्या खासदार असलेल्या bhavana gavli यांना देखील आता लोकसभा निवडणूक लढवता येणार नाही. bhavana gavli यांच्या मागे असलेल्या ईडीच्या प्रकरणांमुळे त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. आता त्यांचं राजकीय पुनर्वसन एकनाथ शिंदे कसं करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे रामटेकचे कृपाल तुमाने यांचा पत्ताही यादीतून शिंदेकडून कट करण्यात आलेला आहे. शिवसेनेचे दोन वेळा खासदार असलेल्या कृपाल तुमाने यांचा पत्ता कट करून निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधून आलेले राजू पारवे यांना शिवसेनेनं तिकीट दिलंय. निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले राजू पारवे यांना उमेदवारी मिळण्याबाबत रामटेकमधल्या भाजप पदाधिकाऱ्यांचा पुढाकार जास्त होता. त्यामुळे शिंदे जागा वाटप करताना नेमकं कोणाच्या सल्ल्यानं काम करतात असा सवाल आहे. नाशिकमध्ये देखील परिस्थिती काही वेगळी नाहीये. शिवसेनेचे खासदार असलेले हेमंत गोडसे हे आता बंडखोरीच्या पवित्र्यात आहेत. हेमंत गोडसेंचं तिकीट कापून छगन भुजबळ यांना तिकीट देण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे हेमंत गोडसे हे अपक्ष निवडणूक लढवू शकतात. आता इथे पुढचा मुद्दा आहे तो जागा वाटपासाठी शिंदेच्या दिल्लीला फेऱ्या वाढल्यात. एक काळ होता की भाजपचे दिग्गज नेते जागा वाटपासाठी असो किंवा युतीतल्या कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी हजेरी लावायचे. महायुतीचे सगळे निर्णय हे मुंबईतल्या मातोश्रीवरून व्हायचे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर कुठेतरी महायुतीची सगळी सूत्र ही दिल्लीला शिफ्ट झाल्याचं दिसतंय. अमित शहा यांच्या आदेशाशिवाय महायुतीतल्या कोणत्याही गोष्टी ठरत नाहीत. परिणामी एकनाथ शिंदेंना प्रत्येक गोष्ट ठरवण्यासाठी दिल्लीला जावं लागत असल्याचं चित्र आहे. बाळासाहेब ठाकरे हयात असताना shivsena आणि भाजप युतीमध्ये shivsena हा मोठ्या भावाची भूमिका बजावत होता. आता सत्तेचाही केंद्र बदलल्याचं दिसतंय. भाजप मोठा भाऊ आणि shivsena छोटा भाऊ असल्याचं दिसतंय. त्यात पुढचा मुद्दा येतो तो शिंदेच्या बालेकिल्ल्यात भाजपची घुसखोरी. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आठ उमेदवारांची नावं जरी जाहीर केलेली असली तरी त्यामध्ये कल्याण, ठाणे या दोन्ही लोकसभा मतदारसंघांचा समावेश नाही. सूत्रांकडून जी माहिती मिळतेय त्यानुसार ठाणे आणि कल्याण यापैकी ठाण्याची जागा भाजपसाठी सोडावी असा शिंदेंवर दबाव असल्याचं कळतंय. पण ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा जर शिंदेंनी भाजपसाठी सोडली तर आनंद दिघेंनी भाजपकडून भांडून मिळवलेली जागा सोडण्याची नामुष्की एकनाथ शिंदेंवर येऊ शकते. त्यात भाजपनं मनसेला साथ घातल्यानंही शिंदेंची कोंडी झाली. राज ठाकरे यांना अमित शहांनी दिल्लीला बोलावून घेऊन त्यांच्याशी जागा वाटपाबाबत चर्चा केली. दक्षिण मुंबईच्या लोकसभेची जागा एकनाथ शिंदेंच्या कोट्यातून मनसेला सोडण्याची गळ शिवसेनेला घातली जात असल्याची चर्चा आहे. याशिवाय जर राज ठाकरे हे महायुतीत सहभागी झाले तर त्याचा डायरेक्ट फटका हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बसणार आहे. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा जर विचार केला तर अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद शिंदेंना मिळालं खरं, पण खाते वाटपाचा वाद असो किंवा जागा वाटपाचा वाद, मुख्यमंत्रीपद सोडलं तर एकनाथ शिंदे यांच्या हाती भाजप बरोबर जाऊन फार काही न लागल्याचं चित्र आहे. त्या बदल्यात भाजपनं आक्रमक भूमिका घेऊन लोकसभेसाठी जास्त जागा तर मिळवल्या, या राजकारणातून त्यांनी विधानसभेच्या निवडणुकांचाही पाया घातल्याचं दिसतंय.
पण मुख्यमंत्री पद देऊन भाजपनं शिंदेंना लोकसभेवेळी कोंडीत पकडले असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.